समाजसेवेमध्ये नेहमीच अग्रेसर असलेले मालेगावचे जैन सोशल ग्रुप डायमंडने पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने विविध आदिवासी पाड्यावरच्या काही शाळेमध्ये जाऊन तेथील विद्यार्थ्यांशी हितगुज करून त्यांना शालेय उपयोगी वस्तू तसेच रोज कामाला येणारे साहित्य, कपडे, मिठाई आदी वस्तूचे वाटप करून मुलाचा उत्साह वाढवून त्यांना प्रोत्साहित केले. तसेच पर्यावरणासाठी वृक्षारोपणही केले. सदर कार्यक्रमात जैन सोशल ग्रुपचे सर्व पदाधिकारी व सदस्य सहित प्रदीप आबा बच्छाव हेही उपस्थित होते. बघूया सविस्तर. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
प्रयत्न करत असतो. यावेळेला पण आम्ही मुलांसाठी काही किट आणलेले आहेत, लेडीजसाठी काही साड्या आणलेल्या आहेत, जेंट्ससाठी पण काही कपडे आणलेले आहेत. एक छोटासा उपक्रम आम्ही करतो. मेन याच्या मेन सगळ्यात मेन जो आम्हाला प्रेरणास्थान आहे आबा आबासाहेब. आम्ही वर्षातून किती एक वेळा दोन वेळा आम्ही ह्या एरियामध्ये व्हिजिट करतो. आबासाहेब तर रोज ह्या एरियामध्ये असतात, काय नवीन झालं ते सांगत असतात. जी मेहनत आबासाहेबांनी घेतली आहे त्याबद्दल तर शब्दच नाहीये.
भारतीय स्वातंत्र्य दिनाचा भारतीय स्वातंत्र्य दिनाचा वंदे वंदे
विजय शो, विजय शो, मातरम, मातरम.
बघा अध्यक्षांच्या हस्ते आणि
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.